मुंडे बहीण भाऊ अलीकडच्या काळात ऑन कॅमेरा सगळं काही अलबेल असल्यासारखं वावरताना दिसत आहेत. पण दोन हजार चौदा साली दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर pankaja munde आणि dhananjay munde यांच्यातील सुप्त संघर्ष चव्हाट्यावर आल्याचं अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले. दोन हजार सोळा साली याच राजकीय संघर्षाची कास पकडत धनंजय मुंडेंनी pankaja munde यांच्या विरोधात एक डाव आखला होता, असा गौप्यस्फोट केलाय शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते rajabhau fad यांनी. rajabhau fad हे पंकजा मुंडेंचे कधीकाळी विश्वासू सहकारी होते, त्यामुळं त्यांच्या बोलण्याला महत्त्व येतं. आपल्याच बहिणीच्या विरोधात dhananjay munde यांनी नेमकी अशी कोणती खेळी केली होती की ज्यामुळं पंकजाताई राजकारणातून शून्यात गेल्या? dhananjay munde यांच्या कोणत्या चुकीचा बदला पंकजाताई सध्या घेत असल्याचं बोललं जात आहे? दोन हजार सोळाला पंकजाताई यांच्या विरोधात dhananjay munde यांनी केलेली ती राजकीय खेळी नेमकी कोणती, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Pankaja Munde आणि dhananjay munde म्हणजे बीडमधील सत्ता केंद्र. अगदी गोपीनाथ मुंडे असल्यापासून या दोन्ही बहीण भावांवर परळी आणि बीडनं अगदी जीवापाड प्रेम केलं. मुंडे घराण्याचा शब्द अंतिम मानला. पण गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वर्चस्वाला पुतण्या म्हणजे dhananjay munde यांनी आव्हान दिलं. पुढे तर थेट आपल्या बहिणीच्या सत्ता केंद्राला धक्का देत आधी स्थानिक स्वराज्य संस्था कारखानदारी आपल्या ताब्यात घेतली. बहिणीचं मंत्रीपद घालवण्यासाठी राजकारण तापवलं. इतकंच कशाला, तर दोन हजार एकोणीस मध्ये परळीतूनच आपल्या बहिणीच्या विरोधात दंड थोपटून पराभव देखील केला. pankaja munde यांच्या राजकीय डाऊनफॉलला पक्षांतर्गत लागलेली सिस्टीम काम करत होती आणि त्याहून जास्त dhananjay munde यांची सिस्टीमही काम करत होती हे नाकारून चालणार नाहीये. पण दोन हजार सोळाला याच dhananjay munde यांनी pankaja munde यांच्या विरोधात खूप मोठी राजकीय खेळी केली होती. त्यामुळं pankaja munde यांच्या राजकारणाला मोठा हादरा बसला होता. पण ती खेळी कधीच समोर आली नव्हती ना तिच्यावर कुणी काही बोललं होतं. पण ती गोष्ट सांगण्याची हिंमत दाखवली rajabhau fad यांनी. परळीतील सर्व प्रकरणांमध्ये dhananjay munde यांचा हात आहे. राख, रेती, ration, tipper, tractor, J C B, tender, murder, भ्रष्टाचार, खंडणी आणि दहशत अशा सगळ्याच गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग आहे. परळीमध्ये एकही गोष्ट त्यांना न विचारता होत नाहीये, त्यांच्याशिवाय पानही हलत नाहीये. सोबतच rajabhau fad यांनी तो प्लॅनही सांगितलाय, ज्यात दोन हजार सोळा साली dhananjay munde यांनी आपली बहीण pankaja munde यांच्या विरोधात षडयंत्र रचलं होतं आणि ज्यामुळं पंकजाताई यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. अकरा ऑक्टोबर दोन हजार सोळा भगवानगडावर दसरा मेळावा पार पडणार होता. भगवानगडावरून कोण भाषण करणार यावरून मुंडे बहीण भाऊ आमने सामने आले होते. पण नामदेव शास्त्रींनी धनुभाऊंसाठी अनुकूलता दाखवल्यानं भगवानगडावर मुंडे यांचा मेळावा होऊ घातला.
पंकजाताई एकाकी पडल्या होत्या, किंबहुना त्यांना एकाकी पाडणं हा धनंजय मुंडे यांचाच डाव होता असा गौप्यस्फोट rajabhau fad यांनी केलाय. त्यामुळं pankaja munde यांनी भगवानगडाच्या पायथ्याला भारजवाडी या गावाच्या हद्दीत मेळावा घेतला होता. हजारोंची गर्दी देखील जमली होती आणि पंकजा यांनी भावनिक साथ वंजारी समाजाला घातली होती. थोडक्यात काय तर धनंजय मुंडेंचा तो डाव तितका सफल झाला नसला तरी तो रचला हे मात्र खरं होतं. पण त्या घटनेमुळे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी सुरू केलेली भगवान गडावरील दसरा मेळाव्याची परंपरा मात्र खंडित झाली होती. तेव्हापासून आजवर आपण पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांना ऑन कॅमेरा हसताना भेटताना पाहिले, पण आतल्या अंगानं झुंजताना पण पाहिलाय. मुंडेंच्या राजकारणात वंजारी समाजाचा मोठा पाठिंबा राहिलाय. भगवानगड हा वंजारी समाजाचं श्रद्धास्थान राहिले, पण याच वंजारी समाजाला pankaja munde यांच्यापासून तोडण्याचा हा प्रयत्न असल्याचं दोन हजार सोळाच्या खेळीतून dhananjay munde यांनी केला होता का, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. pankaja munde यांना भगवानगडावर येता येऊ नये, तिथून त्यांना राजकीय भूमिका घेता येऊ नये म्हणून नामदेव शास्त्री यांनी विरोध केला होता. त्या विरोधामागही खरे सूत्रधार dhananjay munde तर नव्हते ना, अशी शंका आता या निमित्तानं उपस्थित केली जाते. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यापासून pankaja munde यांचा सुरू झालेला डाऊनफॉल, लोकसभेच्या निवडणुकीत बहीण भाऊ आणि walmik karad यांची एकत्र ताकद लागून झालेला मानहानीकारक पराभव, हे सगळं जोडून पाहिलं तर लोकसभेला आपल्याला पाडण्यासाठीच dhananjay munde आणि walmik karad काम करत होते का, असा समज pankaja munde यांनी करून घेतला तर त्यात कोणतीच अतिशयोक्ती वाटणार नाहीये. म्हणूनच सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर walmik karad गोतात आल्यानंतर परळी आणि बीडचा बाहेर आलेला गुन्हेगारीचा मामला, पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी सुरू झालेलं राजकारण, dhananjay munde यांच्या विरोधात सुरू झालेलं मीडिया ट्रायल, हे सगळं होऊन सुद्धा pankaja munde यांनी suresh dhas यांच्या कार्यक्रमाला जाणं, आपल्या भावाच्या बाजूनं एकही वक्तव्य न करणं, हे सगळं जोडून पाहिल्यावर pankaja munde या दोन हजार सोळा पासून झालेल्या राजकारणातील वाराचा पलटवार करतायत असं काही राजकीय विश्लेषक देखील म्हणू लागलेत. pankaja munde यांना विधान परिषद देऊन त्यांची कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी देखील लावण्यात आली. पण गोपीनाथ मुंडे गेल्यापासून आपल्या विरोधात जवळच्या माणसांकडून जे राजकारण झालं त्याला काउंटर करण्यासाठी सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात भावाची भक्कमपणे बाजू घेण्याऐवजी पंकजाताई शांत बसल्यात का? तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत नेमकं काय वाटतं ते सविस्तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.